AIचा वापर सध्या प्रचंड वाढलाय, ज्यामुळे कमी वेळात अर्थातच क्वालिटी काम होतं, पण टेक्नॉलॉजी जितकी फायद्याची तितकीच तोट्याची सुद्धा. आणि अशातच गुगलनं एक मोठं अलर्ट दिलाय. 250 कोटी Gmail अकाउंटला हॅकिंगचा धोका आहे असं गुगलनं म्हटलंय. AIच्या मदतीनं सायबर गुन्हेगार अत्यंत बारकाईनं अटॅक करतायत. यामध्ये फसवे फोन कॉल, ईमेल आणि बोगस गुगल सपोर्ट एजंट बनवून महत्त्वाची माहिती मिळवण्याचे प्रकार वाढले. त्यामुळे Gmail वापरकर्त्यांनी सतर्क राहणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे फसवे कॉल आणि ईमेल कसे ओळखायचे? तर फोर्ब्सच्या अहवालानुसार सायबर गुन्हेगार गुगल सपोर्ट एजंट असल्याचा बनाव करून लोकांना कॉल करतायत. ते तुमचे खाते हॅक झाल्याचं सांगतात आणि तुमच्या ईमेलवर पाठवलेला रिकव्हरी कोड टाकून खातं पुनर्प्राप्त करण्यास सांगतात. हे रिकव्हरी कोड आणि ईमेल अगदी अस्सल दिसत असल्यानं अनेकजण सहजपणे या जाळ्यामध्ये अडकतात. एकदा कोड दिला की हॅकर्स तुमच्या खात्याचा ताबा घेतात आणि तुमची वैयक्तिक तसेच आर्थिक माहिती चोरीला जाऊ शकते. तुमचे खाते सुरक्षित ठेवण्यासाठी त्वरित पावलं उचलली पाहिजे. जर तुम्हाला असा संशयास्पद फोन कॉल किंवा ईमेल मिळालं तर त्याकडे दुर्लक्ष करा. जर तुम्ही हॅकर्सच्या सांगण्यावरून रिकव्हरी कोड वापरला असेल तर त्वरित पासवर्ड देखील बदला. आता हा पासवर्ड कसा बदलायचा? तर अँड्रॉइड डिव्हाइसच्या सेटिंगमध्ये जा, गुगलवर टॅप करून तुमचे नाव निवडा, मॅनेज your Google अकाउंटवरती क्लिक करा, सिक्युरिटी टॅब उघडा आणि how to sign in to your Google account या सेक्शनमध्ये पासवर्डवरती क्लिक करा. नवीन पासवर्ड टाका आणि चेंज पासवर्डवरती टॅप करा. आणि महत्त्वाचं म्हणजे पासवर्ड हा क्रिटिकल असावा. तो तुम्ही एखाद्या डायरीमध्ये नोंद करून ठेवा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये राहील. परंतु सोपा पासवर्ड कधीही टाकू नका. आणि जर तुम्ही पासवर्ड विसरला असाल तर फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करून सुरक्षा प्रश्नांची उत्तरं द्या आणि पासवर्ड रिसेट करा. Gmail सुरक्षेसाठी दोन स्तरीय प्रमाणीकरण म्हणजे 2FA अनिवार्य आहे. अतिरिक्त सुरक्षेसाठी टू फॅक्टर ऑथेंटिफिकेशन सक्रिय करा. यामुळे हॅकर्स तुमचा पासवर्ड मिळाल्यानंतरही खाते उघडणं कठीण होईल. आता टू फॅक्टर ऑथेंटिफिकेशन कसं सुरू करायचं? तर गुगल अकाउंट सेक्युरिटीमध्ये जा, टू स्टेप व्हेरिफिकेशन निवडा आणि स्टार्टवरती क्लिक करा. त्याला फोन नंबर जोडा किंवा गुगल ऑथेंटिफिकेटर वापरा आणि वापरण्यास तयार असल्याची खात्री द्या. आता Gmail हॅकिंगच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत, त्यामुळे अनोळखी कॉल, ईमेल किंवा रिकव्हरी कोड संदर्भात अधिक जागरूक राहा. गुगलवर कधीही फोनवरून तुमची वैयक्तिक माहिती विचारत नाहीत हे लक्षात ठेवा. Gmail सुरक्षित ठेवण्यासाठी नियमितपणे पासवर्ड अपडेट करा किंवा 2FA अनिवार्यपणे वापरा. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे देखील कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.